मागील दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांना अनेक नैसर्गिक संकटांना सामोरे जावे लागले. याच माध्यमातून त्यांच्यामध्ये उत्पादनामध्ये आलेली घट, त्याचबरोबर खरीप हंगाम दोन हजार तेवीस यामध्ये अतिवृष्टी व इतर नैसर्गिक संकटे यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये विविध प्रकारचे घट आले. त्यामध्ये अतिवृष्टी, गारपीट व शेती खरडून जाणे, त्याचनंतर पावसाने दिलेला खंड, याचबरोबर मोजॅक व्हायरस व किडीचा प्रादुर्भाव यामुळेही शेतकऱ्यांना अतोनात प्रकारचे नुकसान सोसावे लागले. याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकांच्या उत्पन्नामध्ये भरपूर प्रमाणामध्ये घट आलेली आहे. या सर्व परिस्थितीचा विचार करता शेतकरी व शेतकरी संघटना यांच्या माध्यमातून या वर्षीच्या जो कर्ज भरणे आहे हे शक्य होणार नाही, यासाठी कर्जमाफीची मागणी करण्यात आलेली आहे. याच माध्यमातून यामध्ये हिवाळी अधिवेशन व अर्थसंकल्प यामध्ये कुठल्याही प्रकारची तरतूद या कर्जमाफीची केलेली नाही. असे पाहता सर्व पाहता हिवाळी अधिवेशन घेण्यात आले. या हिवाळी अधिवेशनामध्ये मागील जे दोन वेळेस कर्जमाफी झालेली आहे यामधील जे दुसऱ्या वेळेस झालेली आहे दोन हजार सतरा पंधरा ते एकोणीस या कालावधीमध्ये झालेल्या कर्जमाफीमधील अर्धे शेतकरी यामध्ये वंचित राहिलेले आहेत, यांच्यासाठी कर्जमाफी करण्यात येणार असं मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलेले आहे. याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनेल. तर मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा व अशाच नवनवीन व्हिडिओची व अशाच नवनवीन माहितीची अपडेट पाहत राहा. तर मित्रांनो, या अगोदर दोन हजार पंधराला छत्रपती शिवाजी महाराज या योजनेअंतर्गत कर्जमाफी करण्यात आलेली होती. त्याचनंतर सरकार बदलले, त्यानंतर दोन हजार पंधरा ते एकोणीस या कालावधीमध्ये दुसऱ्यांदा कर्जमाफी करण्यात आलेली होती आणि ही कर्जमाफी दोन लाखापर्यंतचे जे शेतकरी आहेत त्यांची कर्जमाफी करण्यात आली. याच माध्यमातून जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत दोन हजार पंधरा ते एकोणीस या कालावधीमध्ये जवळपास सहा लाख साठ हजार शेतकरी असे यापासून वंचित राहिलेले आहेत. याच माध्यमातून हे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना अद्याप देखील कर्जमाफी झालेली नाही आणि याच माध्यमातून ही जे काही हिवाळी अधिवेशन मागील काळामध्ये हिवाळी अधिवेशन पार पडले, याच माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून असे सूतोवाच काढण्यात आलेले आहे की उर्वरित जे शेतकरी राहिलेले आहेत सहा ते साडेसहा लाख या शेतकऱ्यांची कर्जमाफी या काळामध्ये पुढील एप्रिल महिन्यापर्यंत यांचे सर्व कर्जमाफी व त्याबद्दलचे पोर्टल चालू केले जाईल असे सूतोवाच करण्यात आले होते. एप्रिल महिन्यापर्यंत हा पोर्टल चालू केला जाईल असे त्यांच्याकडून सूतोवाच करण्यात आले होते. मात्र आता काही दिवस बाकी राहिलेले आहेत, अद्याप देखील हे पोर्टल चालू झालेले नाही आणि अशी माहिती समोर आलेली आहे की या अगोदर जे पोर्टल होते ते म्हणजेच महात्मा फुले कर्जमाफी योजना. या योजनेचे या योजनेमार्फत जे पोर्टल चालू होते त्यामध्ये एम जे एस वाय ज्या पोर्टलमार्फत या अगोदरची कर्जमाफी झाली होती आणि यानंतर जे काही कर्जमाफी करण्यात आलेली होती, उर्वरित वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी ही I T कंपनीकडे देण्यात आलेली होती आणि या I T कंपनीकडे जे काही वंचित राहिलेले शेतकऱ्यांची जी यादी आहे ती त्यांच्याकडे उपलब्ध नसल्यामुळे हा कालावधी मारून नेण्याचा प्रयत्न केला जात आहे. जवळपास चार वर्षांचा कालावधी हा उलटल्यानंतर तारीख पे तारीख जसं म्हणतात ना असे देण्यात येत आहे आणि याच माध्यमातून I T कंपन्यांनी आता सर्व हे या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे यांच्याकडे याद्या उपलब्ध झालेल्या नाहीत. I T कंपनीच्या माध्यमातून परिपूर्ण प्रयत्न करूनही त्यांना ह्या याद्या उपलब्ध झाल्या नाहीत आणि त्या डिस्ट्रॉय झालेल्या आहेत, त्यांच्याकडून डिलीट झालेल्या आहेत आणि त्या याद्या उपलब्ध होण्यासाठी बरेच सारे प्रयत्न करूनही त्या याद्या त्यांना मिळत नाहीत. आता याच माध्यमातून त्यांनी ही शरणागती पत्करलेली आहे किंवा हे सर्व माहिती मुख्यमंत्र्यांच्या समोर ठेवलेली आहे आणि या याद्या पुन्हा उपलब्ध करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काय करतील किंवा या सर्व जे काही उर्वरित शेतकरी साडेसहा लाख शेतकरी राहिलेले आहेत यांची सर्व पाही फायली यांची सर्व माहिती याद्या डिस्ट्रॉय झाल्यामुळे किंवा डिलीट झाल्यामुळे, याद्या गहाण झाल्यामुळे त्यांना न मिळाल्यामुळे ही माहिती मुख्यमंत्र्यापर्यंत येऊन पोहोचलेली आहे. आता पुढील कार्यवाही मुख्यमंत्री करणार असंही त्यांनी सांगितलेले आहे. याच माध्यमातून हे या अगोदर जे काही सुतोवाच काढण्यात आलेले होते आणि साडेसहा लाख शेतकऱ्यांची कोणत्या शेतकऱ्यांची यामध्ये समावेश असणार आहे. याचबरोबर जे शेतकरी संघटना व शेतकरी जे काही मागण्या करत आहेत सरसकट या दोन हजार चोवीस लोकसभा व राज्यसभेची निवडणुका आहेत, याच माध्यमातून याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री कुठल्या प्रकारचे निर्णय घेतील, सरसकट कर्जमाफी करतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. याबद्दल मुख्यमंत्र्यांनी कुठले निर्णय घेतील आणि या फक्त साडेसहा लाख शेतकऱ्यांनाच न्याय मिळेल का किंवा तेच शेतकऱ्यांनाच न्याय मिळेल का आणि तेच शेतकऱ्यांची याद्या परिपूर्ण कुठून तयार होतील आणि हे पाहण्यासारखं आहे. याबद्दल मुख्यमंत्री अद्याप देखील कुठलेही सुतोवाच काढलेले नाहीत आणि यावरती सर्व मंत्रिमंडळामध्ये किंवा मुख्यमंत्र्यांकडून कुठल्या प्रकारचे निर्णय घेत घेण्यात येतील याकडे पाहण्यासारखं आहे. याबद्दलचा जो काही अपडेट येतील ते आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत तुर्तास तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.